श्री स्वामी समर्थक सन्मान व्यासपीठ व्यासपीठावर विराजमान झालेले आजच्या कार्यक्रमाचे मान्यवर तसेच इथे नवलेले माझ्या बहिणी बंधू भगिनीन आज आपण డలేరస दिक व्यवस्थित राहायचं कोणा मुलांशी बोलायचं नाही मुलीला तुम्ही आणि प्रत्येक ठिकाणी दिली जाते सातच्या आत का सातच्या आत घरा आणि मुलगा अकरा बारा पर्यंत बाहेर राहिला तरी काही हरकत नाही कि त्या मी आज या पदावर आणि सांगवी गावातून मिळालेली आमच्या गावामध्ये म्हणजे आमच्या शेजारीच राहायची मग आपण आहे का म्हणजे तुम्ही बघा आपण म्हणतो की प्रत्येक ठिकाणी की महिलांना खूप अधिकार आहे खूप हे पण मला तर नाही वाटत की महिलांना अधिकार वगैरे आहेत कस म्हणजे आहेत पण आपल्या घरात कोणी हे करत म्हणून तुम्ही तुम्ही काय करताय तुम्ही कसं वागताय ते तुम्ही आधी बदललं पाहिजे आणि तुम्हाला सांगते आता मी कोर्टात ऍडव्होकेट म्हणूनच आहे सर्वात जास्त केसेस फोटोंबिक हिंसा चालत आहेत आणि आज म्हणजे तुम्हाला वाईट वाटलं असेल माझं बोलणं पण हे तुम्ही स्वतःला प्रश्न करा आपण स्वतःला विचार करा आपण स्वतःच्या मुली सोबत काय करतोय कसं बोलतोय तिलाही फ्रीडम द्या तिलाही स्वतंत्र द्या फक्त

शिवाय मला माझा सन्मान केला त्याबद्दल मी आयोजकांची सांगते